दोन हजार एकवीस मध्ये कर्नाटकमध्ये महाराजांच्या आठवणींची अवहेलना केली गेली. कर्नाटक येथील राजधानी शहर बंगळुरू येथील सदाशिवनगरमध्ये काही समाजकंटकांनी महाराजांच्या पुतळ्यावर काळा रंग फेकण्याचा निंदनीय प्रकार केला होता. त्यानंतर अनेक शिवप्रेमींनी धर्मवीर संभाजी महाराज चौकामध्ये एकत्र येऊन या प्रकरणाचा निषेध केला. बेळगावमधील रस्ते बंद करण्यात आले होते. या प्रकरणाचे पडसाद कोल्हापुरात देखील बघायला मिळाले. या प्रकरणावरून राजकारण देखील भरपूर तापलं होतं. पण असं जरी घडलं असलं तरी तुम्हाला हे माहितीये का की महाराष्ट्र आणि कर्नाटकचं नातं फार जुनं आहे. आता हे नेमकं कसं? हा प्रकार घडलाच, पण कर्नाटकात आपल्या Shivaji महाराजांना देव मानणारे लोकही आहेत, ते कसे? असे प्रश्न तुम्हाला पडतच असतील. तेव्हा आता याच प्रश्नांची उत्तरं जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. छत्रपती Shivaji महाराजांना संपूर्ण जग आदर्श मानतं. त्यांनी स्वराज्याचं स्वप्न पाहिलं आणि ते साकार केलं. फक्त साकारच नाही तर पुढच्या पिढ्यांमध्ये ते रुजवलं सुद्धा. आता जरासं या मुद्द्यापासून बाजूला गेलं आणि आता प्रेझेंटमध्ये पाहिलं, Maharashtra Karnataka प्रकरणाचा अजूनही काही ठोस निकाल लागलेला नाही. अजूनही ते भिजतं घोंगडच आहे. पण अभिमान वाटावा असा आणखी एक इतिहास म्हणजे कधी काळी कानडी जनतेला वाचवण्यासाठी शिवरायांच्या मावळ्यांनी रक्त सांडलं होतं. त्यामुळे कितीही वाद असले तरीही मराठी माणूस आणि कानडी माणूस शिवरायांच्या विषयावर एक होतो आणि या दोघांची मनं अभिमानानं भरून येतात. आता यामागे नक्की कारण काय, सविस्तर जाणून घेऊया. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर ला स्वराज्याची राजधानी रायगडावर छत्रपती श्री Shivaji महाराजांचा राज्याभिषेक झाला. रयतेचा राजा छत्रपती झाला. फक्त महाराष्ट्रच नव्हे तर संपूर्ण भारतासाठी ही क्रांतिकारी घटना होती. गुलामगिरीमध्ये खितपत पडलेल्या गोरगरीब जनतेसाठी हा आशेचा किरण उगवला होता. नवयुग सुरूच झालं होतं. दक्षिणेत असलेलं विजयनगरचं साम्राज्य नष्ट झाल्यानंतर मोगली राजवटीला आव्हान देऊ शकेल अशी एकही सत्ता तेव्हा उरलेली नव्हती. दिल्लीतील मुघलांपासून ते पोर्तुगीज, इंग्रज, डच यांच्या हृदयात धडकी भरवणारं स्वराज्य महाराष्ट्राच्या मातीत निर्माण झालं होतं. हे स्वराज्याचं बीज वटवृक्षात रूपांतरित होत होतं. महाराष्ट्रातील जनतेला या जुलमापासून मुक्त केल्यानंतर आता संपूर्ण भारतात स्वराज्याची स्थापना करण्याची वेळ आली होती. स्वराज्य विस्ताराचा हा काळ होता. महाराजांनी सत्ता विस्तार करण्यासाठी दक्षिणेकडे लक्ष वळवलं. विजापूरच्या आदिलशाहीमध्ये राजकारण सुरू होतं आणि याचा फायदा महाराजांनी घ्यायचा ठरवला. आदिलशाहीमध्ये दक्षिणी लोक विरुद्ध पठाण हा संघर्ष शिगेला पोहोचला होता. शिवरायांच्या वाढत्या बळाला आळा घालण्यासाठी खवास खानानं मुघल सुभेदार बहादूर खानाशी सख्य केलं होतं, पण ते त्याच्यावरच उलटलं. राजकारणात खवास खानाचा बळी गेला. विजापूर अखेर बहलोल खानास मिळालं. ही लढाई विजापूरच्या अस्तित्वास सुरुवात करून देणारी ठरली. छत्रपती शिवरायांनी ही अस्थिर परिस्थिती हेरून स्वराज्याचा ध्वज दक्षिणेत फडकवण्याचा निर्धार केला.
भविष्यात जर मुघल सत्तांनी आक्रमण केलं तर एक जागा दक्षिणेत असावी असं आपल्याला महसूल मिळणारं एक आणखी क्षेत्र असावं हा महाराजांचा विचार होता. गोवळकोंड्याचा कुतुबशहा देखील महाराजांच्या सोबत होता. दक्षिणपंथीयांच्या सोबत मिळून आदिलशाही निपटून काढावी या हेतून महाराजांनी दक्षिण मोहीम हाती घेतली. त्यावेळी आदिलशाहीमध्ये असलेल्या किल्ले कोप्पल येथे हुसेन खान मियाना नावाचा पठाण राज्य करत होता. त्यानं व त्याच्या पठाणी सैन्यानं पिकं लुटण्यास सुरुवात केली होती. आया बहिणींच्या अब्रूवर हात घातला जात होता. त्यांच्या या जाचामुळे कानडी जनता त्रासली होती. ही सर्व लोक मदत मागण्यासाठी शिवरायांकडे आली. महाराज, पठाणांनी आमच्या भागात उच्छाद मांडलाय असं गाऱ्हाणं त्यांनी महाराजांकडे घातलं. महाराजांनी त्यांना मदतीचं वचन दिलं. दक्षिण दिग्विजय मोहीम सुरू झाली तेव्हा महाराजांना कुतुबशहाच्या भेटीसाठी भागानगरला जाणं गरजेचं होतं. त्यामुळे महाराजांनी सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या नेतृत्वाखाली दुसरी तुकडी कर्नाटकात पाठवली. थंडीचे दिवस होते. मराठी सेना हंबीरराव मोहिते यांच्या नेतृत्वाखाली घटप्रभा आणि मलप्रभा नद्या ओलांडून कर्नाटकात उतरली. या सेनेत संताजी, मालोजी, धनाजी हे धुरंधर होते. सरसेनापती हंबीरराव यांनी त्यांच्या गजेंद्रगडात ताब्यात घेण्यास सांगितलं. या मावळ्यांनी मोहीम फत्ते केली. गडाची व्यवस्था लावून संताजी परत माघारी आले. येलबुर्गा येथे हंबीरराव मोहिते यांनी छावणी पडली होती. आपल्या जहागिरीमधील मोक्याचं ठिकाण गेल्यानं हुसेन खान पठाण मात्र भडकला होता. तो रात्री अपरात्री येलबुर्गा येथील मराठा छावणीवर चालून आला. पठाण आले, पठाण आले अशी हाकाटी उठली. सगळ्या छावणीत खळबळ उडाली. शत्रूला अंगावर घेण्यासाठी संताजी आणि धनाजी ही तरुण जोडी पुढे सरसावली. पठाण जवळपास पाच हजार सैन्य घेऊन आला होता. हुसेन खान स्वतःच्या हत्तीवर बसून चालत आला होता. त्या प्रमाणात मराठ्यांची ताकद खूपच कमी होती. खानाला भरपूर आत्मविश्वास होता, पण मराठ्यांचा गनिमी कावा आणि चिकाटी यासमोर तो कमी पडला. मराठ्यांना मात घ्यायला निघालेला पठाण स्वतःच्या चक्रव्यूहात स्वतःच अडकला. एकीकडे संताजी धनाजी जोडी पराक्रम दाखवत होती, मावळे दुसरीकडे गोफणीनं शत्रूला टिपत होते. बाजी सर्जेराव जेधे यांचा तरुण मुलगा नागोजी जेधे अभिमन्यूप्रमाणे शत्रूच्या सैन्यात खोलवर घुसला. थेट खानाच्या हत्तीपुढे उभे राहून नागोजी यांनी स्वतःच्या समशेरीनं हत्तीची सोंड कापून टाकली. भेदरलेली हत्ती पठाणी सैन्याला तुडवत धावू लागला. नागोजी यांनी खानाला मारण्यासाठी भाला उगारला. इतक्यात खानाच्या बाणानं नागोजींचं मस्तक टिपलं. बाण थेट कपाळात घुसला आणि थेट हनुवटीमधून बाहेर आला. नागोजी रणभूमीवर कामी आले. त्यांचे वडील बाजी सर्जेराव जेधे शेजारीच उभे होते. आपला तरणाटाटा मुलगा सर्जेरावांनी डोळ्यासमोर गमावला. त्यांनी सैन्याला धीर दिला. मराठा सैन्यात दुःख न पसरू देता त्यांनी जे केलं त्याने मराठा सैन्यात वीरश्री संचारली. मराठ्यांनी खानाला जिवंत धरला. मिया बंधूंना पकडून हंबीरराव मोहिते यांच्या समोर आणण्यात आलं. त्यांचं मोठं सैन्य, दारुगोळा आणि जवळपास दोन हजारहून अधिक घोडी ताब्यात घेण्यात आली.
छत्रपती शिवरायांच्या स्वराज्य विस्तारातील दक्षिण दिग्विजयाची सुरुवात मोठ्या धडाक्यात झाली. याच येलबुर्ग्याच्या युद्धामुळे संताजी धनाजी यांनी पहिली ओळख मिळवली. मराठ्यांनी पठाणांचा बंदोबस्त केला. या पराक्रमाने कानडी जनतेची त्रासातून मुक्तता झाली. कानडी जनतेनं शिवरायांना दुवा दिली. नागोजी जेधे आणि यांच्यासह अनेक मराठा वीरांनी त्यांचं रक्त सांडलं. फक्त यामुळेच कानडी जनता सुखाचा श्वास घेऊ शकली आणि यामुळेच मराठा आणि कानडी लोकांचा हा इतिहासाच्या दृष्टीनं विशेष संबंध आहे. कानडी जनतेवर शिवरायांचा उपकार मोठा आहे आणि म्हणूनच काही कानडी लोक शिवरायांना देव मानतात. महाराजांना केवळ महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण भारतात स्वराज्य निर्माण करायचं होतं. कारण जर हे स्वराज्य निर्माण झालं नसतं तर आज महाराष्ट्रच नाही तर संपूर्ण भारत अजूनही मुघलांच्या ताब्यात असता. ज्याप्रमाणे मुघलांच्या हातात जाण्यापासून महाराजांनी महाराष्ट्राला वाचवलं, त्याचप्रमाणे कर्नाटकालाही वाचवलं. म्हणूनच शिवराय हे महाराष्ट्र आणि कर्नाटक या दोन्ही राज्यांना जोडणारा दुवा आहेत. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? किमान महाराष्ट्र आणि कर्नाटक या राज्यांच्या या विशेष संबंधांवर तरी Maharashtra Karnataka वाद सुटेल का? शिवरायांच्या या योगदानाबद्दल तुम्हाला माहिती होतं का? हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.